लिंबू आणि शेतमाल पोत्यातून सुगंधी तंबाखूची पुष्पा स्टाईल तस्करी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची मोठी कारवाई. 11 लाखाची तंबाखू पकडली, तिघे जण ताब्यात. लिंबू आणि शेतमालाच्या पोत्याखाली दडवलेली तस्करी आणि पोलिसांनी उघड केला पुष्पा स्टाईल प्रकार. होय, सांगली जिल्ह्यातील निलजी बामणीजवळील महामार्गाच्या पुलाखाली एक चकित करणारी घटना उघडकीस आली. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने केलेल्या धाडसी कारवाईत अंदाजे 11 लाख रुपयांची प्रतिबंधित सुगंधी तंबाखू जप्त करण्यात आली आहे. या तस्करीसाठी वापर करण्यात आला होता लिंबू आणि शेतमालाच्या पोत्याचा आडोसा. टेम्पो क्रमांक MH 15 FV 1108 मधून हा साठा खाली उतरवला जात असतानाच पोलिसांनी रचलेल्या सापळ्यात तिघांना ताब्यात घेण्यात आले.
जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणित गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार नशामुक्त अभियानांतर्गत विविध कारवाया करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने गोपनीय माहितीदाराद्वारे माहिती प्राप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील निलजी हायवेलगत ब्रिजखाली काही लोक सुगंधी तंबाखू माल वाहतूक व विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीलायक माहिती महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत 570 किलो सुगंधी तंबाखू माल व एक आयशर चारचाकी वाहन असं एकूण 11,26,000 रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी मालाची वाहतूक करण्याकरिता शेतीमालातील लिंबू यांची पोत्यांचे सहारा घेत लिंबू मालाच्या खाली लपवून शिताफीने सदरचा मुद्देमाल पोलीस तपासणीमध्ये सापडू नये याची दक्षता घेण्यासाठी बनाव करत याची वाहतूक करत होते. याची माहिती प्राप्त होताच पथकाने कारवाई करीत या गुन्ह्यामध्ये प्रथम 2 व नंतर तपासांतर्गत 1 अशा 3 आरोपींना अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर केले होते. माननीय न्यायालयाने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता आरोपींना 3 दिवस पोलीस कस्टडी रिमांड देऊन 26 तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये दिलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड या करत आहेत.
सांगली जिल्ह्यात पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी नुकतीच नशामुक्त सांगलीची घोषणा केली. त्यासाठी टास्क फोर्स नेमून पोलिसांना स्पष्ट सूचना दिल्या होत्या आणि याच पार्श्वभूमीवर महात्मा गांधी चौक पोलिसांची ही धडक कारवाई जिल्ह्याला नशामुक्त करण्याच्या दिशेने एक ठोस पाऊल आहे.
प्रशासन आणि नागरिकांनीही अशा तस्करांविरोधात एकजुटीनं लढा द्यावा हीच अपेक्षा. प्रतिनिधी सुधीर गोखले, Adhunik Kesari, सांगली.